ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, जिसे देख ज़माना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग। जय श्री राम। जिसे देख ज़माना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग, मुझे चढ़ गए भगवा रंग रंग।
एक वचनी एक बाणी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव नगर तालुक्यातील वाळकी येथे हजारो भाविकांच्या मांदियाळीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जय श्रीरामाच्या जयघोषाने परिसर दणाणला. राम नामाच्या भक्तिरसात वाळकी परिसर न्हावून निघाला. नगर तालुक्यातील वाळकी येथे श्रीराम जन्मोत्सवानिमित्त गेल्या आठ दिवसांपासून भागवताचार्य ज्योतिताई धनाडे यांच्या अमृतमय रसाळवाणीतून संगीतमय शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा पार पडला. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमामुळे श्रीराम मंदिरात आठ दिवसांपासून हजारो भाविकांची उपस्थिती होती. वाळकीकरांचे दैवत समाधीस्थ महेंद्रनाथ महाराज यांच्या राज्यभरातील शिष्यगणांनी उपस्थिती दर्शवून समाधी दर्शन घेतले. रामनवमीच्या दिवशी श्रीराम मंदिरात सकाळी महाभिषेक, नाथपंथी होमहवन होऊन भागवताचार्य ज्योतिताई धनाडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने येथील श्रीराम जन्मोत्सवाची सांगता झाली.
धन्य मी जाते भुवनी, माझे वंशी चक्रपाणी गाजे.
वंशी चक्रपाणी सुशोभित दाही दिशा, सुशोभित दाही दिशा, अनंत नरनारी शेषा, अनंत नरनारी शेषा. शुक्ल पक्षी ही नवमी, शुक्ल पक्षी ही नवमी. राजा राम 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 सीता, जय श्री राम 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 सीता राम राम राम. डाव्या गुडघ्यानं गुडघ्याने रांगत हो, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत हो. गवळण स्वरूपी पैसांगे आले कृष्णाचे मी मागे, येणे येणे वो श्रीरंगे नवनीत माझ बक्षिले. तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात तळहात टेकीता, आड्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. ही मजा आली येथे, मला नंदाच्या घराला घेऊन जा. मग वसुदेवजीने टोपले घातलेलं आहे. यमुना मैयातून निघाले. यमुना मैयाचं पाणी वाहू वाढू लागलं. हातातल्या पूर्ण बेड्या गळून पडल्या. आपोआप दरवाजे उघडले गेले आणि जात असताना जसं जसं पाणी वाढत होतं, गुडघ्यापर्यंत आलं, कमरेपर्यंत आलं, छातीपर्यंत पाणी नाका तोंडात जाणार. यमुना मैयाने विचार केला, माझं सौभाग्य माझ्या पात्रातून निघालं आणि मला दर्शन देत नाही, म्हणून पाणी वाढत होतं. भगवान परमात्मानं त्याच यमुना मैयाचं अंतःकरण जाणलं. अंगठा पाय बाहेर काढला, अंगठ्यानं मैयाला दर्शन दिलं, जाण्यासाठी रस्ता दिला. ज्या वेळेला भगवान परमात्मा गोकुळामध्ये येऊन पोहोचले, तिथं भगवंताला ठेवलं, मायेला घेऊन आले. इकडे कंसाला त्याच मायेला वाटलं होतं आठवा, पण आठवा नव्हता, ती आठवी होती. गोपाल कृष्ण भगवान, प्रभू रामचंद्र भगवान.
दुपारी महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी श्रीरामांच्या प्रतिमांची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री शोभेचे दारुकाम होऊन आठ दिवसांपासून सुरू असलेल्या श्रीराम जन्मसोहळ्याची सांगता झाली. राम जन्मोत्सव सोहळा पार पाडण्यासाठी नाथसेवेचे सेवक, नाथभक्त, महेंद्रनाथ महाराजांचे शिष्यगणांनी मोठे परिश्रम घेतले. प्रतिनिधी ज्ञानदेव गोरे, वाळकी.